Hallo Traders, खूप नवीन ट्रेडर्सना मार्केटमध्ये आल्यानंतर काय शिकावं हे समजत नाही, त्यामुळे ते चुकीचं नॉलेज ॲक्वायर करतात आणि ते अप्लाय करून लॉसेस करून घेतात. त्यामुळे एक बरोबर रोडमॅप मिळणं खूप गरजेचं आहे. तो रोडमॅप मी आज तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिली गोष्ट आहे, स्टेप नंबर 1 आहे बेसिक्स. बेसिक्समध्ये तुम्हाला मार्केट काय आहे, ते कशा पद्धतीने काम करतं, ब्रोकर काय असतो, NSE काय आहे, BSE काय आहे, डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं, त्या ब्रोकरच्या डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर त्या टर्मिनलमध्ये ट्रेड कसा घ्यायचा, ह्या सर्व गोष्टी शिकाव्या लागतात. स्टेप नंबर 2 आहे टेक्निकल आणि फंडामेंटल ॲनालिसिस. टेक्निकल आणि फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये टेक्निकलमध्ये तुम्हाला price action, indicator, support, resistance खूप काही गोष्टी शिकाव्या लागतात. त्याच्यानंतर येते फंडामेंटल ॲनालिसिस. फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये तुम्हाला त्या कंपनीची balance sheet, PE ratio, PB ratio अशा बऱ्याच काही गोष्टी शिकाव्या लागतात. त्याने तुम्हाला स्टॉक सिलेक्शनमध्ये मदत होते आणि तुम्ही एक चांगला स्टॉक निवडू शकता. तिसरी गोष्ट आहे रिस्क मॅनेजमेंट. जोपर्यंत तुम्ही रिस्क मॅनेजमेंट करत नाही, तो ते तुम्हाला कळत नाही, तोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये पैसा कमवू शकत नाहीत, कारण रिस्क मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुम्हाला स्टॉप लॉस कसा लावायचा, स्टॉप लॉस किती लावायचा, तुमचं डे रिस्क किती असायला पाहिजे किंवा तुम्ही कॅपिटलचं किती रिस्क घ्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कळतात, ह्या सगळ्या गोष्टी शिकतात. चौथी गोष्ट आहे डेव्हलप स्ट्रॅटजी. म्हणजे जोपर्यंत एक स्वतःची स्ट्रॅटजी बनवत नाही तुम्ही, तोपर्यंत मार्केटमध्ये पैसा कमवणं खूप अवघड होऊन जातं. तुम्ही ज्या 100 गोष्टी शिकला, टेक्निकल ॲनालिसिस हे ते ते सगळं काही खूप गरजेचं आहे, पण सगळंच अप्लाय करून पैसा बनत नाही. त्यामुळे तुमचं एक सेटअप असणं, एक स्ट्रॅटजी असणं खूप गरजेचं आहे. पाचवी गोष्ट आहे सायकोलॉजी. हे सगळं शिकून सगळं अप्लाय केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस ट्रेडिंग करायला सुरुवात करता त्यावेळेस तुमची फाईट होते सायकोलॉजीशी. जेव्हा सायकोलॉजीशी फाईट होते त्यावेळेस तुम्हाला फिअर येतो, ग्रीड येतो, याच्यामध्ये तुम्ही खूप स्ट्रेसमध्ये जाता आणि ताणतणाव वाढतो. सायकोलॉजी मास्टर करणं सगळ्यांसाठीच खूप अवघड जातं, पण जेव्हा मास्टर करतो त्यावेळेस आपल्याला डिसिप्लिन सगळं फॉलो करून, रूल्स फॉलो करून एक प्रॉफिटेबल Trader बनण्यासाठी मदत होते. तर ही आहे एक प्रॉफिटेबल ट्रेडरची जर्नी. आणि हे सर्व काही या गोष्टी मी ज्या सांगितल्या त्या सर्व काही यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्हाला कोणताही कोर्स घेण्याची गरज नाही. कोर्स तुम्ही नंतर घेऊ शकता, पण आता गरज नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.